सुभेदारांकडे गणपती आलेत. आता प्रतिमा, रविराज आणि तन्वी गणपतीची स्थापना करून गणपतीची पूजा करणार असतात. पण तन्वी अजूनही झोपल्या कारणाने पूर्णाजी खूपच चिडतात आणि तिथे गुरुजीही म्हणत असतात की मुहूर्त निघून चालला आहे, पूजा करायला हवी म्हणून. तेव्हा पूर्णाजी रविराजना सांगतात की तुम्ही प्रतिमा आणि sayali तिघं मिळून पूजा करा. प्रतिमा खूपच खुश होते कारण sayali तिच्याबरोबर पूजा करणार असते म्हणून. इथे तिघंजणही पूजा करायला लागतात. नागराज या पूजेला आलेला असतो. तो तन्वीला शोधत असतो पण तन्वी तिथे कुठेच दिसत नाही. मग त्याला आठवतं की कदाचित सायलीला झोपेच्या गोळ्या द्यायच्याऐवजी चुकून तन्वीने त्या झोपेच्या गोळ्या घेतल्या नाही आहेत आणि म्हणून ती झोपली अजून. इथे रविराज, प्रतिमा आणि sayali पूजा करत असतात आणि सगळेजण खूप खुश असतात. प्रतिमाही मनापासून पूजा करत असते. प्रतिमा खूपच आनंदात असते आणि ती या पूजेत मनापासून सहभागी होते. इथे नागराज प्रियाला उठवायला जातो, तिच्या तोंडावर पाणी फेकतो. तेव्हा ती जाऊन उठते पण तरी ती गुंगीतच असते. रविराज, प्रतिमा आणि sayali खूपच आनंदात इकडे आरती करत असतात. पूर्णा आजी, प्रताप, कल्पना हे सुद्धा खूप आनंदात असतात हे बघून की प्रतिमा या सणात खूपच आनंदाने सहभागी होते आणि रविराजांना साथ देते.